तज्ञाकडे जाण्यासाठी. तर ही पूर्ण चुकीचा हा चुकीचा विचार आहे. कारण छोट्या-छोट्या गोष्टी जसे इमोशनल प्रॉब्लेम, जसं मनाचे जे आहेत, की बाबा मला चिडचिड होते, टेन्शन येते, हे होते, ते होते.
हो, हो.
तर ह्या छोट्या-छोट्या गोष्टींसाठी पण आपण जाऊ शकतो. कारण आपण बरेचदा काय होतं, आपण जेव्हा दुसऱ्यांशी बोलतो, तेव्हा ते आता आम्ही कसं ह्याच्यामध्ये शिक्षण घेतलेलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला माहिती आहे, की तो प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करायचा आहे.
बरोबर.
पण अ, बरेचदा काय होतं, आपण अशा लोकांशी बोलतो, की ते लोकं एकतर आपल्यावरती हसतात किंवा ते त्यांनी पण किंवा त्यांनी जेन्युइनली जर आपल्याला
आणि नाही नाही मॅडम, दुसरं काय वाटतं की तुमच्याशी मी ऑनलाईन संपर्क केला, सपोज तुमची काय फी असेल, I don't know, तुम्ही व्हॉट्सअपवर मग प्रत्येक क्लायंटशी चर्चा करा, त्यांनी पण लिमिटेड तुमचा वेळ घेतला पाहिजे, नाही तर एकदा तुम्हाला काही पैसे दिले की जणू काही विकत घेतलं असं नको व्हायला.
हां. हं, हो. हां. <chuckles>
तर तो बिझनेस पार्ट म्हणजे चरितार्थ पार्ट नंतर बघूया.
हो, आमचंही काम कसं असते ना, की आम्ही एका तासाचे पैसे घेतो.
बरोबर.
तर ते तासावरती असते आणि ऑनलाईन ऑफलाईन तर इथे ह्या सेंटरमध्ये तुम्ही येऊन पर्सनली करू शकता, जर तुम्ही मुंबईमध्ये असाल तर.
नाही, आम्ही कल्याणला राहतो किंवा राज्यातले जेव्हा आपण लोक म्हणतो तर ते ऑनलाईनच येतं.
आणि हां, हां किंवा हां, जर किंवा जर तुम्ही इथे नाही येऊ शकत, तर मग मी online Google Meet, Zoom Meet ह्याच्यावरती पण अ, तुम्हाला अ, काउन्सिलिंग करू शकते किंवा तुम्हाला सल्ले देऊ शकते. आपण काउन्सिलिंग हा खूप मोठा शब्द होऊन जातो. पण तुमच्या सिच्युएशनप्रमाणे आपण एका आपण कोणाकडेही सल्ले घ्यायला जातो, तर तसंच आहे.
बरं बरोबर. बरं बरं बरं.
पण फक्त आम्ही प्रोफेशनली ट्रेन्ड आहोत, की बाबा त्या सिच्युएशनमध्ये काय केलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट काय आहे ना, की जेव्हा आपण दुसऱ्यांकडे सल्ले मागतो, नातेवाईकांकडे किंवा मित्र-मैत्रिणींकडे, तेव्हा पहिलं तर त्यांच्याकडे तेवढं बसून ऐकायचा वेळ नसतो.
हं? बरं बरं बरं. आणि ते आपण ऐकू असंही नसतं.
आणि हां, हां, त्यांना ऐकायचा तेवढा वेळ नसतो. जरी त्यांनी मदत करायची इच्छा दर्शवली, तरी त्यांच्याकडे तेवढा ऐकायचा वेळ नसतो आणि कुठच्याही प्रॉब्लेमच्या ना पहिलं तर मुळाशी जावं लागतं.
करेक्ट.
त्यामुळे तो कुठून सुरू झालापासून आम्ही ते तिथपासून चालू करतो ते.
नाही, ऐका लोक हो.